म्हणून कार्यकर्त्यांना प्रवेश देत असताना एका या वातावरणामध्ये आपण या सभेचं आयोजन केलेलं आहे. शिवाजीराव, मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून इकडं असू दे नाही तर तिकडं असू दे, आम्ही एकमेकाचे मित्र आहोत. मी एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा ज्या वेळेला या विधानसभा क्षेत्राचा आमदार झालो तेव्हापासून तर दोन हजार चारपर्यंत आम्ही सगळे एकत्र काम करत होतो. दोन हजार चारला शिवाजीरावांनी इच्छा व्यक्त केली की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. आम्ही वरिष्ठांशी बोललो, परंतु वरिष्ठांनी सांगितलं की आता अशोकराव मोहोळांची ही पहिलीच टर्म आहे, लगेच त्यांना कसं बदलता येईल आणि त्यामुळं तुम्ही मांडलेला विचार निदान या वेळेला तरी मान्य करता यायचा नाही. मग त्यांनी दुसरा मार्ग पत्करला, शिवसेनेमध्ये गेले, लोकसभेला उभे राहिले, लोकांचा आशीर्वाद त्यावेळेला मिळाला आणि ते निवडून आले. आमचा संघर्ष चालूच होता, पण मगाशी जसं तटकरे साहेबांनी सांगितलं की हा तालुका काय आहे मला कळतच नाही की लोकसभेला यांना मतं देतात आणि विधानसभेला तुम्हाला मतं देतात. आता मतदारसंघातल्या लोकांनाही असंच वाटल वाटत होतं, यांची काय दोघांची मिलीजुली आहे का? एकाने लोकसभेला जायचं, एकाने विधानसभेला जायचं.
पण ते त्यांच्या विचारावर ठाम होते, मी माझ्या विचारावर ठाम होतो. आणि एकदा तर आदरणीय कल्पना वहिनीसुद्धा माझ्या विरुद्ध उभ्या राहिल्या होत्या. आणि ज्या वेळेला कल्पना वहिनी माझ्या विरुद्ध उभ्या राहिल्या त्यावेळेला लोकांना कळलं यांच्यात काही मिलीजुली नाही म्हणून. झाल्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. शिवाजीराव, एका गोष्टीसाठी तुम्ही माझ्या माझे आभार माना. शिवाजीराव, एका गोष्टीसाठी तुम्ही माझे आभार माना. मी तुम्हाला विधानसभेला उमेदवारसुद्धा दिले.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.